मित्रांनो, करमाई केसरी मैदानातला गट क्रमांक 12 सुटला आणि या गटात पळत होता आपल्या सर्वांचा लाडका बारम हिंद केसरी बकासूर आणि आज त्याचा पायरा होता महाराज. म्हणजेच मित्रांनो, आज आपल्याला घरची गाडी पुन्हा एकदा पळताना बघायला मिळाली. मित्रांनो, मागच्या मैदानात घरची गाडी पळाली होती, पण मित्रांनो गट काढल्यानंतर सेमीला मथुरच्या सेमीत गाडी लागल्यामुळे मामाने त्या मैदानात बकासूर आणि महाराजची गाडी नव्हती पळवली. पण मित्रांनो, आज पुन्हा एकदा हा घरचा साज एकत्र आला आहे आणि तुम्ही बघू शकता कसं गटाला खतरनाक असं स्पीड लागला आहे आणि आपला बकॅडॉन या मैदानात सेमीसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, या नवीन वर्षातलं आपल्या बकॅडॉनचं ही दुसरं मैदान आहे. पहिल्या मैदानात मित्रांनो काही कारणास्तव आपल्या बकॅडॉनची सेमीला हार झालेली पब्लिकने गाडी लागल्यामुळे. तर मित्रांनो, कसं वाटलं आपल्या बकॅडॉनच्या आणि महाराजच्या गाडीला गटाला स्पीड आणि ड्रायव्हर पण मित्रांनो वैभव मामा होते. अतिशय सुंदररित्या असं मित्रांनो घरची गाडी घरचा ड्रायव्हर ही गाडी पळाली आणि या मैदानात सेमीसाठी पात्र झाले आहे. तरी सर्वात पहिल्यांदा आपण बकॅडॉनला सेमीसाठी शुभेच्छा देऊया.